नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews. आणि गेल्या दोन तीन महिन्यापासून चर्चेतला विषय जो होता तो प्राथमिक आरोग्य केंद्रावरील स्लॅबचं काम, चौफुला भांगे वस्ती येथील सुद्धा स्लॅबचं काम घेऊयात. पण आत्ता सध्या बारंगुळे साहेब या प्राथमिक आरोग्य केंद्रावरील स्लॅबची त्यांनी पाहणी केलेली आहे आणि नेमक्या आता काय सूचना दिलेल्या आहेत, काम एम बी प्रमाणे होणार का नाही आणि कोणत्या सूचना दिल्या आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं साहेब, काय सांगाल, आज तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राला आता भेट दिलेली आहे, कामाच्या बाबतीत काय त्रुटी आढळलेल्या आहेत आणि आता काय सूचना केलेल्या आहेत?
धुतलेली क्रश सँड वापरणे आणि सहा एम एम वापरणे आणि दोन इंचाचा थर करून घेणे सिमेंट वापरून. सात फुटी एम ट्वेंटीला असते, सात फुटी वापरणे, काय सहा एम एम आणि धुतलेली क्रश सँड हे वापरून दोन इंचाचा थर देणे आणि उतार मेंटेन आहे तिथं, उताराच्या दृष्टिकोनातून ते स स्लॅब लिकेज सगळं थांबेल, त्याची काय अडचण नाही.
नाही, आता तुम्ही या प्राथमिक आरोग्य केंद्रात जिथं काम सुरू होतं तिथं तुम्ही भेट दिलेली आहे, यापूर्वी मग काम एम बी प्रमाणे झालं होतं का नव्हतं?
नाही, आपण सगळं लिकेज काढलं होतं ना त्याचं, सगळं ती वॉटरप्रूफिंग करून सगळं लिकेज काढलेलं होतं टोटल.
नाही, पण एम बीत काय होतं समाविष्ट, काय वापरायचं होतं आणि तशा पद्धतीनं काम अगोदर झालं होतं का नव्हतं, हा थेट प्रश्न आहे तुम्हाला.
नाही, आता विषय काय माहिती आहे का, त्याचं लिकेज काढणं फार महत्त्वाचं होतं.
विषय मी विचारलाय तुम्हाला प्रश्न की अगोदर एम बी प्रमाणे थेट काम झालं होतं की नव्हतं, एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हं, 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 हं. आता काय आपण कॉन्क्रीट करून घेतोय, पहिल्यांदा वॉटरप्रूफिंग केलेलं होतं, आता कॉन्क्रीट करून घेतोय, मग ते विषय क्लो क्लोज होऊन जाईल सगळा एम बी प्रमाणे.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं काम झालेलं नव्हतं तरी सुद्धा तुम्ही ते बिल काढण्यात आलं होतं, जबाबदार कोण आहे ह्याला?
नाही, वॉटरप्रूफिंग केलेलंच होतं राव सर.
वॉटरप्रूफ, पण अगोदर कामामध्ये कॉन्क्रिटीकरण मुद्दा होता, त्याच्यामध्ये तीन एम एमचं जाडी देऊन त्याच्यावरती जी काय वाळू सिमेंट वापरायचं होतं ते वापरलेलं नव्हतं, काम अपूर्ण होतं आणि तरीसुद्धा बिल काढलं गेलं होतं.
मग हां, कॉन्क्रीट हां. हं,
आता हा प्रश्न माझा नाही, हा प्रश्न संबंध मोडनिंबकरांचा आहे, मोडनिंबकरांना उत्तर द्या तुम्ही.
हं. आता त्याची गळती काढणं फार महत्त्वाचं होतं. विषय काय होता माहिती आहे?
नाही, तोच आला, तुम्ही सांगताय गळती काढणं समजलं ते, पण एम बीच्या रेकॉर्डप्रमाणे अगोदर काम झालं होतं की नव्हतं?
मग विषय काय, हां, विषय काय होता, आता त्याच्यामध्ये जी थर धरलेला होता ना, काय ती M twenty D P C धरलेला होता. मग डी पी सीमध्ये कसं आपण लिकेज काढणं ही फार महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये लिकेज काढणं हे महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून क्रॅक सील भरून काय पुन्हा प्रायमर मारून आणि वॉटरप्रूफिंग करून आपण काढलेलं होतं ते सगळं लिकेज, असा होता विषय. मग ते आता एम ट्वेंटी कॉन्क्रीटची गरज आहे त्याची, मग ते आपण करून घेतोय आता, असं आहे.
तर आत्ता करून घेतोय, अगोदर हे काम झालेलं नव्हतं, एक प्रकारे त्यांनी टाळलं ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, पण निश्चितपणानं आता भेट दिलेली आहे, कामात सुधारणा होईल यात शंका नाही. पण जर असं प्रकार वारंवार मोडनिंबमध्ये होत असतील तर मोडनिंबकरांच्या जनतेमधून आता या अशा कामाबद्दल प्रचंड असंतोष आहे. अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ठेकेदार कुणी का असेना, परंतु या ठिकाणी काम झालं तर नंतर निधी लवकर उपलब्ध होत नाही आणि त्या दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये अशी कामं झाली तर निश्चितपणानं modnimkar त्याला उत्तर देतील यात शंका नाही. अजून दोन बाबी आहेत. चौफुला भांगे वस्तीवरचं जे काम झालेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा बारंगुळे साहेब व्हिजिट देतील, त्या पद्धतीनं काम करतील, त्याचंही आपण अपडेट घेणारच आहोत.
ह्या पद्धतीने सांगितलं.
त्याचबरोबर आता नवीन मुद्दा काल परवा आलेला आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एक नंबर आणि दोन नंबर, त्याही बाबतीत अपडेट निश्चितपणानं घेतली जाईल. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, modnimb.